औरनाळ प्रो कबड्डीत टायटन स्पोर्ट्स विजयी, फलटण स्पोर्ट्सला मिळाले उपविजेतेपद. अनिकेत सावंत, विश्वजित भोसले ठरले उत्कृष्ट खेळाडू. 3 दिवस चाललेल्या औरनाळ प्रो कबड्डी स्पर्धेत टायटन स्पोर्ट्सने विजेतेपद पटकावलं, तर फलटण स्पोर्ट्सने उपविजेतेपदाचा मानकरी ठरले. गावातील हनुमान मंदिराच्या पटांगणावर झालेल्या या स्पर्धेत तिसऱ्या क्रमांकावर रॉयल चॅलेंजर्स आणि चौथ्या क्रमांकावर सनरायझर्स संघांनी बाजी मारली. स्पर्धेचं उद्घाटन केदारी रेडेकर शिक्षण संकुलाचे उपाध्यक्ष अनिरुद्ध रेडेकर आणि डॉक्टर वृषभ कासार यांच्या शुभहस्ते झालं. स्पर्धेचे समन्वयक संपत सावंत यांनी प्रास्ताविकात स्पर्धेचा उद्देश उलगडून सांगितला. योगदीप अकॅडमी उत्तूरच्या राष्ट्रीय योगपटूंनी सादर केलेली चित्तथरारक योगासन प्रात्यक्षिके या स्पर्धेचं आकर्षण ठरली. स्पर्धेतील उत्कृष्ट चढाईपटू अनिकेत सावंत आणि सचिन पाटील यांना, तर बेस्ट डिफेंडर विश्वजित भोसले आणि कार्तिक सावंत यांना रोख रक्कम आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. सर्व विजेत्या संघांना रोख रक्कम, आकर्षक चषक आणि मेडल्स अभिजित पाटील, तेजस सावंत, संतोष भोसले, महावीर कासार, डॉक्टर तेजस्विनी कासार, डॉक्टर दिव्या जमादार, सौ अक्षदा मोरे, सौ सरिता अजगर, सौ साक्षी सावंत, सौ संपदा सावंत, अण्णासो भोसले, सतीश माने, सुभाष चौगुले आणि अमोल चौगुले यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. प्रकाश हरकारे, सूरज पाडले आणि तुषार पाटील यांनी स्पर्धेचं परीक्षण केलं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संजय अजगर, पांडुरंग भोसले, मेजर रवींद्र चव्हाण, सचिन मोरे, विजय भोजने, संगम हिरेमठ, श्रेयश अजगर, अक्षय पाटील आणि गंधर्व सावंत यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संपत सावंत यांनी केलं, तर आभार मेजर बाळासाहेब भोसले यांनी मानले.